नमस्कार, समाजाभिमुख या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष असं स्वागत. आपली मीडिया आपल्यासोबत या धोरणेनं आम्ही अ, सध्या आमची मीडिया आमच्यासोबत घेतलेली आहे आणि सध्या आपण आहोत धाराशिव जिल्ह्यातील होळी गावामध्ये. होळी गावामधील सर्व समाजबांधव आरक्षण, मराठा आरक्षण या मुख्य मागणीसाठी मुंबई मोर्चासाठी अ, रवाना या ठिकाणी होत आहेत. त्यांची एकंदरीत आतापर्यंतची तयारी कशी झाली आणि याच्यानंतर अ, त्यांचं नेमकी मागणी काय आहे हे आपण या ठिकाणी जाणून घेणार आहोत. आपल्यासोबत होळी गावातील समाज बांधव या ठिकाणी उपस्थित आहेत. अ, काय सांगाल एकंदरीत अ, आतापर्यंत तुम्ही कशी तयारी केली आणि आता मुंबई जाण्यासाठी कुठली, मुंबईच्या मोर्चासाठी जाण्यासाठी तुमच्या म- कडे कुठली मागणी आहे नेमकं?
आता आमची जवळजवळ चार दिवसापासून तयारीच आहे मुंबईला जाण्यासाठीची आणि मागणी मराठा आरक्षण, एकमेव एकच मिशन मराठा आरक्षण, ती पण ओबीसीतून. आणि आमची तयारी ब- जय्यत तयारी आहे. टेम्पो वगैरे आम्ही इथून घेऊन निघालेलो आहोत आणि आज ही शेवटची आर पारची लढाई आहे, आर पारची लढाई. आम्ही आमचे लेकरं बाळं हे ते असल्या भर पावसात उघड्यावर सोडून चाललो आहो. माझ्या घरात कोण नाही, चार म्हशी आहेत त्या, दोन लेकरं आहेत ते, हे सगळं उघड्यावर सोडून चाललो आहो. कला काय जर झालं केलं तर ह्याला सरकार जबाबदार असेल. आणि आदरणीय आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील यांच्या संघ संघर्ष योद्धे यांच्या आदेशानुसार आम्ही सर्वजण मुंबईत धडकणार. एका दिशा मुंबईची दिशा.
एकूण अ, एकूण किती समाज बांधव अ, या मोर्चासाठी गावातून निघालेले आहेत?
होळी गावातून जवळपास होळी गावातून पन्नासच्या आसपास लोक निघालेले आहेत.
यांची खाण्यापिण्याची व्यवस्था कशी आहे?
खाण्यापाण्याची आमची सो खर्चानं सगळी व्यवस्था आम्ही तुम्हाला चला टेम्पोत दाखवतो. सगळं आम्ही गॅस बी डाळ हे ते बटाटे हे ते सगळं घेऊन आणि भाट भाकरी शिळ्या भाकरी हे सगळं तयार आहे आमच्यापाशी.
पाहू शकता सर्व तयारी अ, सर्व तयारीनिशी अ, होळी गावातील अ, मराठा बांधव मुंबईच्या दिशेने थोड्याच वेळामध्ये र रवाना होणार आहेत. तरी अ, आपण पाहू शकता ए- एकंदरीत जर पाहायचं झालं तर पाच ते सहा दिवसाच्या अगोदरपासून ही संपूर्ण तयारी आहे. घरातून एक जरी अ, बांधव निघावा निघाला पाहिजे ही प्रमुख अ, अ, अपेक्षा सगळ्यांची होती आणि त्याचप्रमाणे अ, प्रत्येकजण या ठिकाणी निघालेला आहे. आणि काही बांधवांची एकंदरीत आपण अ, या ठिकाणी मुलाखत घेणार आहोत. काय सांगता एकंदरीत काय मागणी आहे मुंबई मोर्चासाठी?
आमची आत्तापर्यंतची फक्त एकच मागणी आहे, मराठा आरक्षण. ते पण आम्ही ओबीसीतूनच घेणार. पन्नास टक्केच्या आतलं मराठा आरक्षण, ज्याची संकल्पना संघर्षयोद्धा मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या प्रेरणेतून आज एकोणतीस ऑगस्टच्या आंदोलना उपोषणादरम्यान मराठा होळी गावातील मराठा समाज जवळपास पन्नासच्या संख्येने आम्ही गेल्या पाच ते सहा दिवसापासून ही तयारी केलेली आहे. आम्ही जवळपास एक महिना पुरेल इतकं जे अन्नधान्य आहे ते आम्ही सोबत घेऊन जात आहोत. आता एकच लक्ष आहे, जोपर्यंत ओ बी सीमधून मराठा समाजाला आरक्षण देत नाहीत तोपर्यंत आम्ही गावची परत गावाकडे येणार नाही, हे हाच ठाण मानून आम्ही सकल मराठा समाज होळी इथून निघालेलो आहोत.
एक मराठा लाख मराठा, छत्रपती शिवाजी महाराज की.
आज आ- आज सकाळीच अ, मनोजदादा अ, निघालेले आहेत. प्रचंड गर्दी आपणाला मीडियामध्ये पाहायला मिळते. तुमच्या मनामध्ये काय भीती आहे का? एवढी गर्दी आहे आणि त्या गर्दीमध्ये आम्ही आपण सगळे समाविष्ट होणार आहोत.
भीती नाही, आम्हाला उत्साह आहे. आम्हीही त्या गर्दीमध्ये कधी सामील होतो आहे असं आम्हाला एकंदरीत झालेलं आहे. आम्ही सरकारनं किंवा कोर्टानं आदेश दिलेला होता की मुंबईमध्ये येऊ देणार नाही, परंतु भेटेल त्या दिशेने मराठा मुंबईत घुसणार आणि मुंबई ठप्प करून दाखवणार आणि आरक्षणच घेऊन येणार.
पाहू शकतो सरकार प्रचंड अडवणूक अ, या मराठा बांधवांची या मोर्चाची करत आहे, तरीसुद्धा त्या अ, अडचणीला त्या अडवणूक करणाऱ्यासाठी सरक सरकारला कसलेही न डगमगता सर्व समाज बांधव हे मोर्चासाठी निघालेले आहेत. अनेक जणांचं जर पाहायचं झालं तर आता उडदाच्या राशी आहेत, अनेक जणांचे जनावरं आहेत, त्याला सांभाळण्यासाठी कोण इथं माणूस नाही, तरीसुद्धा फक्त आरक्षण हे, हे ध्येय आपल्या मनामध्ये ठेवून हे समाज बांधव निघालेले आहेत. एक मराठा
लाख मराठा,
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
सरकारचे कान झालेत बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे,
स- सरकारचे कान झालेत बहिरे,
आमची मागणी सगळे सोयरे.
एकच मिशन
मराठा आरक्षण,
एकच मिशन मराठा आरक्षण.
धन्यवाद. जरा मध्ये मध्ये काय व्हिडिओ. होळी गावातील सरपंचपती अ, ओम बिराजदार अ, या मोर्चा मोर्चा संदर्भात सा- अ, मोर्चासाठी सामील अ, झालेले आहेत. अ, काय सांगता एकंदरीत किती ल- अ, अ, समाज बांधव या ठिकाणी अ, या मोर्चासाठी सामील झालेले आहेत?
सर्व गावाचा पाठिंबा आहे मोर्चासाठी आणि आता आम्ही मोर्चासाठी कमीत कमी तीस माणसं इथून निघा इथून निघालो आहे मुंबईसाठी.
आणि सर्व सर्व जाती धर्माची माणसं एका जाग्यात होऊन आम्ही मोर्चासाठी निघालो आहे.
पाहू शकता, सर्व प्रवर्गातील अ, समाज बांधव या मोर्चासाठी सहभागी झालेले आहेत. सर्वांचं म्हणणं एकच आहे की मराठा बांधवांना ओबीसी प्रवर्गातून आरक्षण मिळालं पाहिजे आणि सर्वजण मिळून हे आरक्षण अ, आपण घेऊ हा संकल्प मनामध्ये ठेवून हे सर्व समाज बांधव अ, मुंबईच्या दिशेने अ, आपण या ठिकाणी निघालेले पाहायला मिळते. होळी गावातील ओबीसी बांधव अ, रोहित अ, मडोळे हे सुद्धा या मुंबई मोर्चासाठी सहभागी झालेले आहेत. काय सांगता अ, रोहित, अ, काय मागणी आहे तुमची?
मागणी काय नाही, मी स्वतः एक ओबीसी असून मराठा बांध मराठा समाजांना सपोर्ट करतो आहे. ही सर्व नेमकं मराठा समाजाला आरक्षण भेटलंच पाहिजे. मी स्वतः ओबीसी असून सुद्धा मराठा बांधवांना मी सपोर्ट करतो आहे.
धन्यवाद रोहित. आपल्या अ, आपल्याच गावातील अ, मराठा बांधवाला आरक्षण मिळावं हा मुख्य हेतू मनामध्ये ठेवून रोहित मडोळे हा सुद्धा बांधव या मराठा मोर्चासाठी सहभागी झालेला आहे.
लाख मराठा
आरक्षण आमच्या हक्काचं,
नाही कुणाच्या बापाचं,
अरे कोण म्हणतंय देत नाही,
घेतल्याशिवाय राहत नाही.
एक मराठा
लाख मराठा,
जरांगे पाटील तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ है, एक है,
हम सब हम सब जरांगे, हम सब एक मराठा
लाख मराठा.
सरकारचे कान झालेत बहिरे, सरकारचे कान झालेत बहिरे.
आमची मागणी सगळे सोयरे.
धन्यवाद. आपल्यासोबत अ, होळी गावातील तरुण उद्योजक, साई कृपा हॉटेलचे मालक आ- अविनाश भैया जाधव या ठिकाणी उपस्थित आहेत. भैया, काय सांगताल तुम्ही, तुमचं हॉटेल व्यवसाय बंद करून अ, मुंबईसाठी रवाना होतात?
अ, मी माझा व्यवसाय बंद करून खास मोर्चासाठी निघालेलो आहे. मी आत्तापर्यंत कधी पण हॉटेल बंद केलं नव्हतं, तरी यावेळेस मी हक्काचं आरक्षण घेण्यासाठी मोर्चासाठी सामील झालो आहोत.
पाहू शकता, आपल्या व्यवसायाची सुद्धा कसलीही पर्वा न करता फक्त आणि फक्त आरक्षण हे ध्येय अ, उराशी बाळगून अ, आपले समाज बांधव मुंबईच्या दिशेने रवाना होत आहेत.
आपल्यासोबत होळी गावातील अ, आ- समाज बांधव दिलीप अ, जाधव या ठिकाणी आहेत. दिलीप काका, काय सांगता, जनावर हे सगळे ठेवून तुम्ही निघालो आता?
आम्ही हक्काचं आरक्षण घेण्यासाठी निघालेलो आहो, पण मुंबई जरी कोणी रोखण्याचा प्रयत्न केला तर आम्ही परत येणार नाही, आरक्षण घेऊनच येणार.
इतकी प्रचंड अडचण तुमच्या सोबत आहे, अ, जनावरां सांभाळायला कोण नाही, शेतामध्ये कोण नाही, तरीसुद्धा तुम्ही मुंबईला निघाला.
हो.
पाहू शकता, अ, अनेक अडचणी असताना सुद्धा एकमेव मराठा आरक्षण भेटलं पाहिजे, तेही ओबीसीतून, या एकमेव मागणीसाठी कश कसल्याही अडचणीचा पर्वा न करता हे बांधव मुंबईच्या दिशेने या ठिकाणी जात आहेत. धन्यवाद.